नाशिक जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं वीस तारखेला मराठा योद्धा जरांगे पाटील जो निकालाचा आणि अंतिम लढा लढण्यासाठी आंतरवली सराटी या ठिकाणाहून वीस तारखेला ते निघणार आहे आणि ते पायी निघणार आहे. त्या दृष्टिकोनातून सगळा हा जिल्हा आपण त्यांच्या पाठीशी उभा राहावा, मराठा समाज बांधवांनी त्याच्यात सहभागी व्हावं याच्यासाठी या बैठकांचं आयोजन आपण केलेलं आहे. मी त्या दिवशीच आशिष नारायण त्यांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही दहा तारखेला सकल मराठा नाशिक नवीन नाशिकची मिटिंग लावली पाहिजे आणि त्या अनुषंगाने समाजाने ती मान्य करून तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. भाऊ आता बोलता बोलता बोलले की आपल्याला मुंबईत जाऊ देणार नाही. कोणाच्या मायची मुंबई आहे का आपल्याला मुंबईत जाऊ देणार नाही? आणि पोलिसांना सुद्धा आपण आव्हान केलेलं आहे की आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभे दिलेल्या अधिकारानं त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आम्ही उपोषणासाठी चाललो. आम्ही काही मुंबई तोडायला नाही चाललो किंवा मुंबईचं नुकसान करायला नाही चाललो त्या ठिकाणी. तर आम्ही त्या ठिकाणी आमची संवैधानिक मागणी आहे, आम्हाला कायद्यात निघणारं मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण पाहिजे. ते आरक्षण घेण्यासाठी संविधानिक पद्धतीनं मराठा योद्धा जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. मराठा समाज बांधव सुद्धा शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी उपोषण करायला जाणार आहे. रितसर आपण परवानग्या घेतोय. देवेंद्र फडणवीसांना काय करायचं ते कोणत्या कोर्टात काय आपल्या विरोधात त्यांना न्यायालयात जाऊन स्टे घेण्याच्या भाषा काय करायचा करताय. शेवटी न्यायदेवता ही न्यायदेवता असते. आपण संविधानिक पद्धतीनं आंदोलन करत असताना मला वाटत नाही की न्यायालय त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी त्या जमावबंदीचा आदेश देईल किंवा तिथली परवानगी नाकारेल, असं होऊ शकत नाही. आणि तसं झालं तर महाराष्ट्रात परत कोणी आंदोलन सुद्धा उपोषण सुद्धा करू शकत नाही. पण ही पण मराठ्यांची जबाबदारी असते. त्यामुळं न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे, त्या पाठकड न जाता आपल्याला मुंबईत जायचंय. आपण मुंबईत आझाद मैदानावर पोहोचणार म्हणजे पोहोचणार. आणि म्हणून जरांगे पाटील आता बरेच लोक म्हटले जरांगे पाटील वीस तारखेला निघताय, मग जरांगे पाटील वीस तारखेला निघताय तर आपण चोवीसला का निघायचं? आपण याच्यासाठी चोवीसला निघायचंय की जरांगे पाटील वीस तारखेपासून पायी पायी येत आहे, आपल्याला पायी जायचं नाहीये. आपल्याला सगळे आता जिल्हाभर सगळं फिरून झाले, मला वाटतं ग्रामीणचा फक्त एक तालुका राहिलेला आहे, दिंडोरी तालुका. निफाड तालुक्यातल्या नेत्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही फार सदन आहे, आम्हाला मिटिंग लावायची गरज नाही, आम्ही मिटिंग लावणार नाही. आणि म्हणून त्याच्याही बाबत सकल मराठा समाजाने भूमिका ठरवली पाहिजे का निफाडकरांचं नेमकं म्हणणं काय, ते भुजबळांच्या दावणीला बांधलेले लोकप्रतिनिधी आहेत का, त्यांना भुजबळांनी दम दिलाय का, मग त्या इथल्या लोकप्रतिनिधींना असं वाटत असेल की बुवा आम्हाला ओबीसीचे मतं पडणार नाही, तर आपण जाहीरपणे मराठा समाजाने त्या नेत्यांना सांगितलं पाहिजे. असं म्हणजे आजी माजी आमदार असू द्या, झेडपी सदस्य असू द्या, पंचायत समितीचे सदस्य असू द्या की गावचे सरपंच असू द्या, मीटिंग लागली, पहिली मीटिंग अशी झाली जिल्ह्यामध्ये का त्या तालुक्यात मीटिंग कॅन्सल झाली. असा पहिला तालुका निफाड तालुका आहे ज्या तालुक्यात सगळ्यात जास्त संख्या मराठ्यांची आहे. त्या तालुक्यात जर लोकप्रतिनिधी असे बोलतात त्याच्यात उत्तर काय आले, तो लढा आम्हाला मतं मिळणार नाही. मग आपण असं ठरवलं पाहिजे की जे मराठा समाजाचे नेते मराठा क्रांती मोर्चाच्या मिटिंगला येणार नाही, मराठा समाजाच्या या आंदोलनात सहभागी होणार नाही, त्यांना मराठ्यांनी मतदान करायचं नाही, कारण त्यांना ओबीसीचे मतं पाहिजे म्हणून ते आपल्याकडे येत नाही. अहो मराठ्यांना गृहीत धरलंय त्यांनी की मराठ्यांचे मतं आम्हाला मिळणारच आहे, पण ओबीसीचे मतं मिळवायचे असेल तर त्या लढ्यात जायचं नाही. तुम्हाला काय पाहिजे फोनवर सांगतात, तुम्हाला काय मदत लागेल तर ती मदत आम्ही देऊ. अरे मराठ्यांना काय भिकारी समजतं का कुठं? हा, म्हणजे तुम्ही आतापर्यंत मराठ्यांच्या जीवावर राजकारण केलं, तुम्ही मराठ्यांच्या जीवावर मोठे झाले, सगळ्या जिल्ह्यातले नेते. तुम्ही आज मराठ्यांच्या मिटिंगाकडे पाठ ते करतात. अहो त्यांची जरांगे पाटील आले तर सिडकोत उभी राहायला जागा नव्हती. किती मराठ्यांच्या, अहो जरांगे पाटील त्यांची सिडकोवासी यांना कळालं नाही. अहो जरांगे पाटील स्वतः सांगत होते, बाबांनो खाली उतरा, मी वरून भाषण करतो, नाही तर मी खाली जातो. अहो शेवटी जरांगे पाटील खाली उतरले, पण सिडकोचे राजकीय नेते खाली उतरले नाही. किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही समाजासाठी नव्हते आले, तुमचा फोटो पेपरमध्ये आला पाहिजे, तुमचं नाव आलं पाहिजे, मी होतो. अरे बाबा मग शंभर टक्के राहा, आमचं काहीच दुमत नाहीये, तुम्हीच राहा. मग आजच्या मिटिंगला का नाही? आजची मिटिंग तुम्हाला का करू लागली? आज मामा ठाकरे, बाकी सगळे जे काही लोक आहेत, जे सगळे आले ना, जे आले त्यांचा आदर आहे, त्यांच्याबरोबर समाज शंभर टक्के पाठीशी उभा राहणार. पण जे लोक येत नाही त्यांना मराठ्यांचे मतं द्यायचेच नाही, हा संकल्प आपण केला पाहिजे. का तुम्हाला मराठे मतदानच करणार नाही याच्यानंतर तुम्ही जर मराठ्यांना गृहीत धरणार असाल. हा संकल्प आता सगळ्यांनी केला पाहिजे ना. किती दिवस मराठ्यांच्या नेत्यांनी आपला वापर करायचा आणि आपण उगा त्या भुजबळांना शिव्या देत बसतो. अहो त्या भुजबळ त्यांच्या जातीसाठी लढताय ना, ओपन येत आहे ना, मतांचा विचार करता का भुजबळ? मला मराठी मतदान करतील का नाही करतील, केला का विचार भुजबळांनी? हे त्यांच्या जातीसाठी प्रामाणिकपणे उतरले मैदानात, ते लढा देत आहे. उभा मराठा समाज त्यांच्या अंगावर पडला तरी भुजबळ एक इंच मागे सरकायला तयार नाही. पण त्यांना जर त्यांच्या समाजाचा एवढा गर्व असेल तर मराठा समाजाचे किती मंत्री आहे, मराठा समाजाचे किती आमदार आहे, का आले नाही? या नाशिक पश्चिम मधून सगळे मराठी उभे राहतात विधानसभेला, राहतात का नाही? मग त्या मराठ्यांना त्यावेळेस मराठा समाज आठवतो की मी मराठा समाजाचा आहे, हा माझ्या गावचा आहे, तो माझ्या गावचा आहे, हा माझा नातेवाईक आहे, तो माझा नातेवाईक. आणि मग त्या समाजावर जेव्हा वेळ तेव्हा तुम्ही कुठं असता? तुमची नैतिक जबाबदारी नाहीये काही. मग ह्या सगळ्या लोकांना ह्या नवीन नाशिकच्या वतीनं आपण प्रश्न सुद्धा विचारला पाहिजे. नवीन नाशिकमध्ये मला अभिमान आहे, पहिल्यापासून मुवमेंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने नवीन नाशिक असतं. म्हणजे ज्या ज्या सूचना जिल्ह्याच्या वतीनं समाजाच्या वतीने ठरवल्या जातात त्याचं प्रॉपर नियोजन नवीन नाशिकचे लोक करतात. अरे पण समाज बांधव करतात, नेते कुठे? आणि तिथं ज्यावेळेस आमचा इव्हेंट येतो तिथे सगळ्यात पुढे येऊन हे नेतेच उभे राहतात. मग परत मी बोललो का ते म्हणतात तो करण गायकर काही बोलतो, त्याला काही बोलायचं आता. अरे काही बोलतो म्हणजे का आम्हाला का पिसाळ कुत्र्याने चावलं का तुम्हाला काही बोलायला? तुम्ही आले तर तुमचं अभिनंदन आहे ना. तुम्हाला कधी आम्ही धिक्कारलंय, कधी लोटलंय तुम्हाला? मग तुम्ही येणार नसताना तुमच्या विरोधात बोललं तर तुम्हाला काय एवढ्या मिरच्या झोमतात? या लोकांना आपण प्रश्न विचारला पाहिजे. असो, तो पाठ आपला वेगळा आहे. आपल्याला चोवीस तारखेला सकाळी शिवतीर्थ ज्या ठिकाणी नाना भाऊंनी उपोषण केलं, मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं उपोषण झालं, त्या ठिकाणी अकरा वाजता सगळ्या जिल्ह्यातले लोक तिथे येणार आहेत. तिथून आपल्याला पायी गरवारे पॉईंट पर्यंत नाशिकच्या बाहेर पायी रॅलीला जायचं. आपल्याला आपलं शक्ती प्रदर्शन करायचं का मुंबईला आम्ही एवढे मराठे चाललोय, आणि तिथून आपल्याला सगळ्यांना वाहनाने चोवीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर जायचं. ते याच्यासाठी जायचं, जरांगे पाटील सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत येतील. मला असं वाटतं जरांगे पाटील यायच्या अगोदरच आपण नाही, सव्वीसला होऊ शकत नाही, तेवढा प्रवास होणार नाही त्यांचा. ते किती तारखेला येईल त्याच्याबद्दल आपण काहीच बोलायचं नाही, पण नाशिकच्या मराठ्यांना चोवीस तारखेला आझाद मैदान गाठायचंय. चोवीस पासूनच आपलं आपलं आंदोलन आपण त्या ठिकाणी चालू करू. चोवीसलाच आझाद मैदान भरून मुंबईला वेठी धरून सरकारला आपण सांगू, जरांगे पाटील यायच्या आत तुम्ही आमच्या मराठ्यांचा प्रश्न सोडवला पाहिजे, आरक्षणाचा प्रश्न सोडवला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? सरकार काय म्हणतंय की जरांगे पाटलांना मुंबईत यायची वेळ पडू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणतात एकनाथ शिंदे, फेब्रुवारीमध्ये आम्ही अधिवेशन घेऊ. आता फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागलेली, अधिवेशन होणार कुठून? पण तुम्हाला घ्यायचंच आहे ना अधिवेशन, मग आता अडचण काय? तुम्हाला फेब्रुवारीत एक दिवसाचं अधिवेशन घ्यायचं काय आणि जानेवारीत घ्यायचं काय? अडचण काय तुम्हाला? तुमच्या मनात जर खोट नाहीये ना, तुम्ही म्हणता ना का मी शिवाजी महाराजांची शपथ घेतली, मग तुम्ही शपथ घेतली मान्य आम्हाला, द्या ना आरक्षण आम्हाला. आरक्षण अडलंय कुठं तुमचं घोडं? तुम्ही जरांगे पाटलांचा वेळ मागता, जरांगे पाटलांनी प्रत्येक ठिकाणी वेळ दिला यांना. ज्या वेळेस जरांगे पाटील पहिल्या वेळेस निघाले तेव्हा वेळ दिला, दुसऱ्या वेळेस मुंबईच्या ठिकाणाची घोषणा झाली तेव्हाही जरांगे पाटलांनी वेळ दिला. आताही जरांगे पाटलांनी सांगितलं का आम्ही वीस लाखांना तर वीस पायी निघाले बिचारे. ते जर प्रत्येक वेळी तुम्हाला वेळ देत आहे तर सरकार वेळ काढूपणा करतं का? तिथं गेले का वेगळं बोलतात मग? तिथं गेले का जरांगे पाटील आम्ही तुमच्याच बरोबर आहे, मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, तुम्ही आता हे करू नका. बाहेर पडले ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही, हे तेच मंत्री बोलतात जे मंत्री तिथे सगळ्या मागण्या मान्य करायची घोषणा करतात. मग जरांगे पाटील काहीतरी वेगळी मागणी करतात का? ते तर आपण सगळे लाईव्हला बघतो त्यांची भूमिका काय असते. मग ह्या मंत्र्यांच्या मनात पाप आहे, या सरकारच्या मनात पाप आहे, यांना आपल्याला गाफील ठेवायचं. हे असं का बोलतात माहिती आहे का की वीस तारखेपर्यंत येऊन देणार म्हणजे आपण कुठली तयारी करणार नाही, आपण सगळे गाफील राहू, मग आपण तयारीला लागलो का आंदोलन फेल होणार. या दृष्टिकोनातून त्यांची तयारी असल्यामुळं चोवीसलाच नाशिकचे सगळे समाज बांधव हे मुंबईकडे निघतील, ताकदीनं निघतील. तुम्हाला सगळ्यांना छत्रपतींची शपथ आहे, लक्षात घ्या. हा शेवटचा लढा. आपण अण्णासाहेब पाटील गमावले, आपण अण्णासाहेब जावळे पाटील गमावले, आपण अण्णासाहेब येरळीकर गमावले, आपण प्राध्यापक देविदासजी वडजे गमावले, आपण स्वर्गीय विनायकरावजी मेटे गमावले. तुम्हाला सांगतो, आता जरांगे पाटील गमवायची वेळ नाही. कारण जरांगे पाटलांनी भीष्म प्रतिज्ञा केली, एक तर मुंबईतून मराठा आरक्षणाची विजयी वारी येईल, नाही तर माझी अंत्ययात्रा येईल. मग आपण एवढे शेंड मराठी आहोत का की आपला मराठा तिथं जीवाची बाजी लावतो आपण गप्प बसणार का? बसणार का आपण सगळे गप्प? याच्यासाठी नाशिकच्या सगळ्या मराठा समाजाची जबाबदारी, कारण मुंबईच्या सगळ्यात जवळ नाशिक जिल्हा आहे, जो मराठा संख्येनं सगळ्यात मोठा आहे आणि सदन पण आहे.
क्लोज फोटो घे ना.
काल नाना भाऊनी सांगितलं सटाण्याचा कळवणचा विषय, त्यांनी चॅलेंज दिले, चॅलेंज सटाणा आणि कळवणनी सगळ्यात जास्त रसद जर कोणी पुरवेल तर आम्ही पुरवू, आमच्यापेक्षा जास्त कोणाच होऊ शकत नाही.
अजून क्लोज घे, अजून एक क्लोज घे.
हा शब्द जर, अरे ते तर सगळे कुणबी झालेले.
ऐक ना. हां.
सटाणा देवळ्यामध्ये कळवणमध्ये सगळे लोक कुणबी आहे, पण त्यांचं वाक्य काय होतं? आम्ही जरी कुणबी झालो, आमचा समाज बांधव अजून कुणबी झाला नाही, म्हणून सगळ्यात ताकदीनं आम्ही बागलाणकर तिथं येणार. आम्ही प्रचंड सहभाग नोंदवणार. अहो ट्रॅक्टरचं त्यांच्या नियोजन झालं, गाड्यांचं पिकअपचं नियोजन झालं. आपल्याकडे पिकअप ट्रॅक्टर नाही, पण आपल्याकडे स्वतःची वाहनं सगळ्यात जास्त आहे. आपण ती सगळी वाहनं काढायची, आपली कुटुंब, आपलं सहपरिवार आपण त्याच्यात यायचं. याच्या अगोदर जी नाना भाऊंनी घोषणा केली की एक टक्का आपण तांदळाचा दिला पाहिजे, एक तेलाचा डबा आपण दिला पाहिजे. बरं ठीक आहे, परिस्थिती तेवढी नसू शकते, मान्य. एक किलो तांदूळ तर कोणतरी देऊ शकतो, एक किलो.